आजचा व्हिडिओ विशेष करून त्या आई वडिलांसाठी आहे ज्यांची मुलं Labubu या बाहुलीसाठी हट्ट करतायत. प्रत्येक लहान मुलं सध्या Labubu बाहुली हवी म्हणून आपल्या आई वडिलांच्या मागे लागलेत. तुमची ही मुलं जर या बाहुलीसाठी हट्ट करत असतील तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, कारण गेल्या अनेक दिवसांपासून या बाहुलीबद्दल भयावह कहाण्या सांगितल्या जात आहेत. काही जण म्हणतायत की ही Labubu बाहुली नसून एक सैतानी शक्ती आहे. काही जण म्हणतायत या बाहुलीमुळे आमच्या घरात भांडणं सुरू आहेत. अहो एवढंच नाही तर काही जण म्हणतायत की ही बाहुली घरी आणल्यामुळे आमचं लग्न मोडलंय, तर काहींचा मृत्यू झालाय. खरंच असं काही आहे का, हे तर जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, मी Pramil Kshetre. पहिल्यांदा Labubu या बाहुलीची निर्मिती कशी झाली ते पाहूयात. दहा वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार पंधरा मध्ये हाँगकाँगचे आर्टिस्ट केसिंग लुंग यांनी the monster या पुस्तकात Labubu नावाचं एक पात्र बनवलं. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या चीनच्या बीजिंगमध्ये पॉप मार्टमध्ये या प्रसिद्ध कंपनीत त्या पात्राला बाहुलीचं रूप दिलं गेलं आणि बाजारात उतरवलं. पण या बाहुलीनं संपूर्ण जगाला वेड कसं लावलं तर याचं मोठमोठ्या सेलिब्रिटींपासून सुरू केलेलं मार्केटिंग. जगभरातल्या सेलिब्रिटीज जसं की लीजा, रिहाना, दुआ लिपा, तर भारतात अनन्या पांडे, दिशा पटानी सारख्या मोठमोठ्या सेलिब्रिटींकडे Labubu बाहुली पाहिल्यानं तिची क्रेज आणखीनच वाढली. तर या बाहुलीचं व्हायरल होण्यामागे आणखी एक कारण आहे, ते म्हणजे ब्लाइंड बॉक्स. बाहुली खरेदी करणाऱ्या व्यक्तीला ब्लाइंड बॉक्समध्ये नेमकी कोणती बाहुली आहे हे माहितीच नसतं, त्यामुळे लोकांमध्ये उत्सुकता वाढत जाते. ही बाहुली खरेदी करण्यासाठी लोकांनी दुकानाबाहेर अक्षरशः रांगा लावल्यात. बघता बघता लहान मुलांपासून तर मोठ्या लोकांपर्यंत सर्वांनाच या बाहुलीनं जणू काही हिप्नोटाइजच करून टाकले. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण नऊशे रुपयांपासून सुरू झालेल्या या बाहुलीनं कमालीचा भाव खाल्लाय. तुम्हाला सांगतो, चीनच्या योंगले लिलावात चार फूट उंचीच्या या Labubu बाहुलीला तब्बल दीड कोटींचा भाव मिळालाय. किती? दीड कोटी. किती हा वेडेपणा असावा माणसात, नाही का? आता हा व्हिडिओ पहा. लोक ही विशिष्ट ग्रे कलरची बाहुली मिळाल्यानंतर कसं वेड्यासारखं करतायत, जसं की जग जिंकल्याची भावना यांच्या मनात आली आहे.
आता येऊयात आपल्या महत्वाच्या मुद्द्याकडे. मी आता जे काही तुम्हाला सांगितलं ती होती पहिली बाजू. आता या बाहुली मागचं काळ सत्य जाणून घेऊयात. Labubu बाहुली मागे सैतानी शक्ती असल्याचं का बोललं जाते ते तुम्हाला सांगतो. Labubu या बाहुलीच्या हसण्यामागे काहीतरी वेगळ्याच प्रकारची शक्ती दडली आहे, ज्यामुळं तिला बघितल्यावर ती साधी सुधी नसून आसुरीच जास्त वाटते. मोठे डोळे, मोठे कान, आसुरी हास्य असं तिचं वर्णन. Labubu या शापित बाहुलीबद्दल मी काही बोलण्याआधी बिग बॉस फेम अर्चना गौतम काय म्हणाली ते ऐका.
गाइस पता है अभी क्या बात सुनने को मिली है, जो ये Labubu आता था तो मेरी यहाँ पे आई है ये तूजल, तो तूजल ने मुझे बताया कि दीदी आप Labubu लाए हो क्या? मैंने कहा नहीं मैं नहीं लाई। तो तूजल कहती है कि दीदी मत लाना क्योंकि मेरी फ्रेंड Labubu लाई है, उसकी शादी फिक्स हुई हुई टूट गई और उस जैसी जिस दिन Labubu लाई उसके अगले दिन उसके पापा की डेथ हो गई, उसके शादी टूटी हुई है। मैंने कहा क्या बात कर रही है? कहते हैं बता।
गाइस प्लीज मत लाना Labubu, वो अच्छी बात नहीं है क्योंकि बनी हुई जिंदगी बिगड़ जाती है, लोगों के पापा चले जाते हैं, तो मतलब नहीं है Labubu लाने का, प्लीज मत लाना अभी।
और क्या शादी टूट गई उसकी?
शादी तो बात बनी नहीं और शादी टूट गई, मतलब Labubu जैसे ही एंटर हुआ घर में पूरा बात बिगड़ गया बेचारी का।
और क्या?
दिसंबर में शादी थी बच्ची की, पूरा टूट गया शादी। प्लीज Labubu मत लाना गाइस, प्लीज मत लाना।
और वो Labubu लाने से कितना दिन बाद पापा की डेथ हो गई?
बस सेकंड डे Labubu आया, उसकी उसकी सेकंड डे, डे ही डेथ हो गई.
ऐकलं ना? या बाहुलीत दुरात्मा असल्यानं घरात एका नकारात्मक ऊर्जा येते असा दावा केला जातोय. एका व्यक्तीनं या बाहुलीला जाळून सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट केलाय, त्यामुळे लोकांमध्ये आणखीनच भीती पसरली आहे. चर्चा तर अशी देखील आहे की या Labubu बाहुलीची तुलना प्राचीन मेसोपोटेमियाचा राक्षस पाझुझुशी केली गेली. काही लोकांना तर इतका भयानक अनुभव आलाय की रात्री Labubu बाहुलीला सोबत घेऊन झोपल्यानंतर सकाळी उठल्यावर त्यांच्या शरीरावर नख मारल्याच्या खुणा होत्या. ज्यांच्याकडे ही बाहुली होती त्यांनी तर थरारक अनुभव सांगितले. Labubu घरी आल्यानंतर त्यांना रात्रीचा भयानक आवाज येणं, बाहुलीची जागा बदलणं, स्वप्नात भयानक अनुभव येणं किंवा नकारात्मक ऊर्जा जाणवणं या सगळ्या गोष्टी वापरकर्त्यांसोबत घडू लागल्यात. याबद्दल जेव्हा मानसोपचार तज्ज्ञांसोबत चर्चा केल्यानंतर त्यांनीही काहीशी चिंता व्यक्त केली आहे. ही Labubu बाहुली लहान मुलांना मानसिकदृष्ट्या गोंधळात टाकणारी असू शकते, तर काही मुलांना भयानक स्वप्नही पडू शकतात असं म्हटलंय. भूतासारखी दिसणारी ही बाहुली लहान मुलांच्या मनात भीती निर्माण करू शकते. यामुळे अशा बाहुलीपासून मुलांना लांबच ठेवण्याचा सल्ला मानसोपचार तज्ज्ञांनी दिलाय. या बाहुलीबद्दल इतर देशांची काय भूमिका आहे ते पाहूयात. रशियानं Labubu बाहुलीच्या विक्रीवर बंदी घालण्याचा प्रस्ताव ठेवलाय. या बाहुलीच्या राक्षसी चेहऱ्यामुळे मुलांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. इराकच्या कर्दिस्तानात चार हजाराहून अधिक बाहुल्या जप्त करण्यात आल्या.
कारण त्यांचं दुष्ट आत्म्यांशी असलेलं कनेक्शन, यामुळे मुलांवर परिणाम होईल असा एराकचा दावा आहे. खरं तर Labubu हे आता केवळ खेळणं राहिलेलं नाहीये. भले चीनची यामागे खूप मोठी मार्केटिंग स्ट्रॅटेजी असली तरी बाहुली लोकांना वेगळ्या वळणावरून घेऊन जाऊ शकते असं काहींचं मत आहे. त्यामुळं आता ही Labubu बाहुली आपल्या मुलांना खरेदी करून द्यायची की नाही याचा निर्णय मी तुमच्यावर सोडतो. तुम्ही ठरवायचंय की बाहुली घ्यायची की नाही. आणि सर्वात महत्वाचं, Pramil Kshetre या माझ्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.